ओ दादा, उडी मारायला कोण की? उडी मारायला, उडी मारायला.
माझं नाव शेख परवेज अहमद साहेब, राहणगाव रावणगाव, तालुका मुखेड येथील रहिवासी आहे मी. माझं शेत 1975ला शासनानं हा संपादित केलेला आहे. त्यामुळे आमचे आई आणि वडिलांची शेती शासन मलकी मोल कमी दामामध्ये काढून घेतलेले होते. त्यामुळे आम्ही लहान होतो तेव्हा. त्यावेळेस जेव्हा आम्ही जवान झालो त्यावेळेस आमच्याकडं काहीच नव्हते. कमी मोलात शेती काढून घेतल्यामुळे आमच्याकडे राहण्याची उदरनिर्वाहाची काही व्यवस्था नव्हती. त्यामुळे आम्ही भरपूर लाचार झालो होतो.
आणि आमची जे 11 गावे प्रस्तावित लेंडी धरणाच्या बुळीत क्षेत्रात संपादित झाले होते, त्या 11 गावाचं पुनर्वसन करण्यात आलं. काही गावाला जमीन न संपादन करण्यासाठी न मिळाल्यामुळं इटग्याळ, मुकराबाद, कोळनूर, वळंकी या 4 गावचं स्वेच्छा पुनर्वसन देण्यास ठरलं. आणि स्वेच्छा पुनर्वसनमध्ये वाढीव कुटुंबालाही माननीय तुषार राठोड साहेबांनी न्याय मिळवून दिला आणि ज्या लोकांना प्लॉट मिळाले नाहीत अशाला 5 लाख रुपये स्वेच्छा आणि वाढीव कुटुंबाला, विवाहित वाढीव कुटुंबाला 369 अशी रक्कम देण्यात आली. आमच्या गावामध्ये 286 प्लॉट उपलब्ध करून देण्यात आले आणि 361 वाढीव कुटुंबाला 13,62,000 ही रक्कम 13 कोटी 62 लाख रक्कम देण्यात आली आणि 230 कुटुंबाला स्वेच्छा पुनर्वसनची 11.5 कोटी देण्यात आली. अशी एकूण 24 कोटी 82 लाख रुपये आमच्या इटग्याळ येथील प्रकल्पग्रस्तांना लाभ मिळाला. आणि हे सर्व श्रेय माननीय तुषार राठोड साहेब यांच्या प्रयत्नानं भाजप सरकारच्या काळामध्ये आमच्या गावाला 11 गावाला लाभ झाला.
आमच्यासारख्या नवीन तरुणांना कुठलाही एकही रुपयाचा त्या ह्याच्यामध्ये हे नव्हता. तर वाढीव हा शब्दच माहिती नव्हता लोकांना. तर ह्या युवा पिढीसाठी काय करायचं, तर वाढीव कुटुंबासाठी पैसे मंजूर करून माननीय तुषार राठोड साहेब 4 गावला हे मंजूर करून आणून दिले. त्यामध्ये इडग्याळ आले, वळंकी आली, महाराजवाडी आली आणि वळंकी आली.
पण ज्यावेळेस आमचे साहेब आमच्या तालुक्याची धुरा साहेबांच्या हातात आली, त्यावेळेस साहेब हे प्रकरण ओळखून त्यांनी वाढीव कुटुंबाला ची परवानगी आणली आणि वाढीव कुटुंबाचा मावेजाही मंजूर करून घेतला आणि जवळपास ते वाटपही झालं.
धरण पूर्ण व्हायला फार मोठा कालावधी गेला आणि दरम्यानच्या काळामध्ये कुटुंबांची नैसर्गिक वृद्धी झाली. त्यामुळं या कुटुंबांचे नव्याने सर्वेक्षण व्हावे, जी नवीन कुटुंब संख्या निर्माण झालेली आहे यांचासुद्धा विचार शासनाने करावा, ही सुद्धा मागणी मी शासनाकडे लावून धरली. ज्यावेळेस धरण सुरुवात झाली त्यावेळेस जी लहान होती ती आता त्यांचे नवीन कुटुंब तयार झालेले आहेत, जे लोक तरुण होते ती आता वृद्ध झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये बाधित क्षेत्राच्या 11 गावामध्ये कुटुंबांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळं मुक्रामाबाद गावाच्या धर्तीवर जेवढी रक्कम स्वच्छ पुनर्वसनाला आपण अदा केली तीच रक्कम या वाढीव कुटुंबांना अदा करावी अशी मी मागणी केली. 3250 नवीन कुटुंबांचा सर्वेक्षण शासनाच्या माध्यमातून केलं गेलं आणि या कुटुंबांना 3,69,000 रुपये प्रमाणे 130 कोटी रुपये आम्ही आतापर्यंत त्यांच्या खात्यावर जमा केलेले आहेत.